माझी सून काय म्हणली, जर का तुला आई लागत असेल तर तुला माझा संबंध तुटला.
हम्म. हो मावशी, काय घ्यायला आले? काय घ्यायला आले? हा,
वाटी
कशासाठी?
खायला नको का?
हा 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 घेतली का वाटी मग?
अशी लाल
घेतली का?
लाल वाटी त्या काय
घेतली का विकत? घ्या ना मग.
माझं केवढं मला नाही.
नमस्ते भाऊ. मी जसं जमन तसं नगरच्या मंगळवार बाजारात चक्करला जात असतो. दरवेळेला जुनं काही भेटतं का ह्याच्या शोधात माझी नजर असते. या वेळेला या मंगळवार बाजारात ही जुनी म्हातारी भेटली. तिच्याशी मी बोललो. तिच्या अंगावरचे कपडे फाटलेलेच होते, पण तिच्याशी बोलल्यावर कळलं हिचं अख्खं आयुष्यच उसवलेलं आहे. रस्त्यावरच्या भिकाऱ्यांकडं आपण कोणत्या नजरेने बघतो हे वेगळं सांगायची गरज नाही, पण त्यांच्याशी गप्पा मारल्यावर कळतं त्यांचं जगणं म्हणजे एक खतरनाक सत्य आहे. ती आजी माझ्याशी जे बोलली ते जसंच्या तसं तुमच्यासमोर मांडतोय. आजीबाई आधी बोलायला तयार नव्हती, मग मी थोडं इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या आधी त्यांच्याशी. त्याच्यानंतर त्यांच्याकडनं जे ऐकलं ते बाकी काही न सांगता तुम्ही बी डायरेक्ट त्यांच्या तोंडातूनच ऐका. डेंजर आहे, डेंजर म्हणजे चांगल्या माणसाचे कामं नाहीत हे, तुम्ही नक्की ऐका.
मी म्हणले मग त्याने काय कर, मला गाऊन घातला गाऊन, माझं पग साडी झंपर घेऊन गेले, 500 रुपये घेऊन गेले, कपाशी पिशी घेऊन गेले, मला भोंगे केलं पळून गेले. मग मी काय केलं, भीक मागून साडी आणली, पग आणला, झंपर आणला. काय करू,
आता राहता कुठं तुम्ही?
भीक मागून खाते कुठं झोपायचे, हे भीक मागून आणलं.
आणि पोरं बिरं कुठे आहे तुमचे?
हो मावशी, माझा एक मुलगी आहे ना, लांब राहायची, लहानी, माझ्या पोरी राहतात.
पोरं बिरं कुठे आहेत? त्या त्या संसारात आहेत का त्यांचे त्यांचे?
आणि त्या पोरी येत नाही माझ्या, नाही येत.
नाही,
3 पोरी आहेत, एकच मुलगा आहे.
तो काय करतो?
तिथं काम भेटलं तिथं जातो,
तुमच्याकडे येतो का तो?
नाही येत, नाही येत.
नाही येत.
माझी सून काय म्हणली, जर का तुला आई लागत असेल तर तुला माझा संबंध तुटला.
अरे बापरे.
जर का तुला आई लागत ना, आपल्या दोघा संबंध तुटला. तू माझा नवरा नाही आणि मी तुझी बायको नाही. लघु फार करते.
तो काय म्हणला, अरे मला असं मोठं केलं, शाळा शिकवली 10वी, आणि आई आहे तुझी आई आहे तर लग्न करून घ्यायचं आई संग.
हम्म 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 हम्म. अरे बापरे,
आई नाही म्हणायचं बायको, आई म्हणायचं नाही, काय व्हायचं माझी बायको. तो म्हणा, अरे अरे बिरे नाही. मग माझी मोठी मुलगी आली, माझी मोठी मुलगी म्हणजे अगं तुझी आम्हाला शाळा शिकवली, लहान मोठं केलं, असं करू नको. तर म्हणे दोघं पण वाटायचा काही संबंध नाही. जर का त्याला भाऊ म्हणली तर त्या संग लग्न करायचं, जर का त्याला भाऊ म्हणली त्या संग लग्न करायचं, आणि जर का तू अक्का म्हणला तर ती संग लग्न करायचं, आपला काही संबंध नाही.
बरं
ती येत नाही जात नाही.
जाऊ दे, आपलं कुठं अडलंय, चाललंय.
हा तर माझे नातू आहे ना, तुमचे आवडले तीन नातू, तुमच्या आवडले तीन नातू आहे, दोन नात म्हणजे नातू, एक नात, तिघ जण आहे, ती येत नाही जात नाही.
अरे बापरे,
नात सुनाईन तर मी कुणा झोपते
झोपायला कुठं जाता तुम्ही रात्री? झोपता कुठं? कुठं म्हणजे तरी आता कुठं झोपणार? आज रात्री कुठं झोपणार?
आता आहे ना कॅन्टीन मध्ये झोपते, कॅन्टीन.
कॅन्टीनमध्ये.
हा त्याचं काम करते आणि तिला झोपते.
कोणती कॅन्टीन?
त्या बाऊल उभं तिला बाऊल.
असं असं.
पण काय करू, सुनाने हाकून दिलं. म्हणजे का पोरा सगळं लग्न केलं तर बरं, नाही तर तुमच्या दोघं माझ्या काही संबंध नाही, लगेच बाहेर व्हायचं म्हणून मी निघाले.
बापरे,
त्याचा पप्पा मेला गाडी खाली.
अरे बापरे.
हा गाडीवाल्याच्या पप्पाला उडवलं, त्याचा पप्पा मेला. त्याची आजी एक महिना मेली. मला कोण नाही आहे, माझा भाऊ, माझा भाऊजा त्यांना तीन. माझे भाऊजा काय म्हणले, माझं मी सासूला नांदाला बंद केलं तसं तू बंद कर, सासू नांदा बंद कर.
हम्म.
माझं तीन कोणी येत नाही, माझं पोरगं येत.
ह्या आजीची कहाणी ऐकली आणि मी 2 मिनटं त्याच जागेवर शांत राहिलो, मला काहीच सुधारणा. त्याच्यामुळं एवढंच वाटतं की आपण ह्या आजीचं नशीब बदलू नाही शकलो तरी अशा प्रकारच्या नवीन आजी तयार होऊ नये ह्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. काय पटलं ना? Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार किरण ढाळे.
It's King Style.